शहरातील डांबरीकरणाचे रस्ते पावसाच्या पाण्यामुळे वारंवार खराब होऊन मोठमोठे खड्डे पडले जायचे, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. रस्त्याच्या कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी महायुती सरकारकडे गेल्या 2 वर्षांपासून पाठपुरावा केला. त्यामुळे डीपी रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरण कामासाठी मोठा निधी प्राप्त झाला. शहरातील सर्वच भागात रस्त्यांची कामे सुरू असून जुने आरटीओ ऑफिसला रस्ता अत्यंत खराब झाला होता. या परिसरात मोठी लोकं आहेत. पुढे 20 वर्षांचं नियोजन करून काम सुरू असून काम करत असताना विविध अडचणी निर्माण होत आहेत. यामध्ये लाईटचे पोल, पिण्याच्या पाण्याचे लाईन, जुन्या गटारी आहेत, त्या स्थलांतरित करण्यासाठी वेळ लागला आहे. तसेच रस्ता कॉन्क्रिटीकरणाचं काम करत असताना खोदून करावी लागत आहे. त्यामुळे नागरिकांना दैनंदिन कामे करत असताना अडचण निर्माण होत असेल तर 2 महिने त्रास सहन करा, पुढील अनेक वर्ष त्रास होणार नाही. तरी नगर शहराच्या विकासासाठी नागरिकांनी सहकार्य करावं ही विनंती मी करत आहे. आपण सर्वजण मिळून विकास कामातून शहराचा कायापालट करू असं प्रतिपादन आमदार sangram jagtap यांनी केलं. जुने आरटीओ ऑफिस रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाची आमदार sangram jagtap यांनी पाहणी केली आहे. यावेळी इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, ठेकेदार एजन्सी आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नगर शहरातील अनेक मोठ्या डीपी रस्त्यांची कामं आपल्याला चालू असताना पाहायला मिळतात. आणि चालू होत असताना त्याच्यापैकी एक आज एक प्रमुख रस्ता मानला जाणारा जुना आरटीओ कार्यालयाचा रस्ता, म्हणजे अगदी या प्रमुख रस्ता मानला जायचा, तो देखील अनेक वर्षापासून खरं तर त्याच्या बाबतीमध्ये एक लोकांची मागणी होती. एक मोठी लोकवसाहत देखील या परिसरामध्ये आहे. जुन्या आरटीओ कार्यालयाच्या मागं महेश नगरचा एक मोठा लोकवस्ती असणारा परिसर आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीमध्ये देखील हा रस्ता आपल्या 150 कोटीमध्ये डीपी रस्त्यांमध्ये हा मंजूर झालेला आहे. त्याचे काम देखील प्रगतीपथावर आहे. आणि अशी अनेक कामं आपल्याला प्रगतीपथावर चालू असताना पाहायला मिळतात. नागरिकांना आमची विनंती असेल की आपण हा रस्ता आता खरं तर ही अशी रस्ते, अनेक रस्ते हे आपल्याला शहरामध्ये आपल्याला सुरू आहेत. अनेकांना दैनंदिन आपल्याला वर्दळ करत असताना देखील या रस्त्यांच्या कामाच्या अडचणीमुळे देखील आपल्याला थोडासा विलंब होतो, आपल्याला त्रास होतो. म्हणजे आपली विनंती असेल माझी की थोड्या आपण दिवस जर त्रास काढला तर आपल्याला पुन्हा दीर्घकाळ म्हणजे 15-20 वर्ष तरी आपल्याला पुन्हा या रस्त्यांच्या कामाला बाबतीमध्ये सामोरे जावं लागणार नाही, कुठली अडचण येणार नाही. आणि जसं डांबरी रस्ते आपण करायचो तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे, कितीतरी चांगले केले तर पावसाळ्यामध्ये खराब व्हायचे, पण हे रस्ते कॉन्क्रीटचे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा 20 वर्ष तरी काय होणार नाही अशा प्रकारचं नियोजन हे खोदून चालू आहे. आणि खोदून करायचं म्हटलं तर शहर असतं आणि शहरामध्ये ड्रेनेज लाईन असतात, केबल्स असतात, मोबाईलचे असतील, इंटरनेटचे असतात किंवा पिण्याच्या पाण्याच्या अनेक लाईनी असतात. या सगळ्यांचं देखील वेगवेगळी अडचण ही आपल्याला होत असते. त्यामुळं ह्या सगळ्या कामाला एकदा विलंब थोडा लागत आहे, पण आपण नागरिकांचं सहकार्य अपेक्षित आहे. हे काम आपल्याकरताच आहे आणि हे काय आज मंजूर झालं किंवा आज सुरू झालं असं नाही. याला कमीत कमी आम्ही 1.5-2 वर्षापासून प्रयत्नात होतो आणि लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी मार्च महिन्यामध्ये आपल्याला मंजुरी मिळाली पण टेंडर आणि वर्क ऑर्डर हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम सुरू करता येत नाही. जसं टेंडर आणि वर्क ऑर्डर झाल्यात तसे कामांना सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नागरिकांचं सहकार्य हे नगर करता हे महत्त्वाचं आहे, नगर शहराकरता आहे. हे रस्ते जे आज आपण करतो हे कुठल्या एखाद्या भागातले नाहीत, तर नगरच्या प्रत्येक भागातून याची वर्दळ होत असते. त्यामुळे आपल्या सर्वांकडून एक थोडं सहकार्य एवढंच आम्हाला लागतं.